श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 41. स्वामीसुतांचा अवमान हा श्री स्वामींसाठीही अपमानच होता. तुझे स्वरूप दिसो दृष्टी पुढे, नाचवावे कुडे प्रेमरंगे. स्वामीसुत महाराज हे अक्कलकोटात श्री स्वामी सेवेत आल्यानंतर सुरुवातीचे वर्ष स्वामी कार्याची पायाभरणी करण्यात गेले, पण त्यांची नंतरची 4 वर्षे फार भरभराटीची गेली. मुंबईकर भक्तांव्यतिरिक्त समर्थ ज्यांना मुंबापुरी गादीकडे पाठवीत त्यांच्या करवी स्वामी कार्य उभारण्याचे महत् कार्य स्वामीसुतांनी जोमाने अंगीकारले. याचे वृत्त अक्कलकोटमध्येही पसरतच होते. त्यामुळे काही सेवेकऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. भोजनभाऊ लोकांना कार्यासाठी अहोरात्र झटणे म्हणजे काय याची कल्पना कोठून असणार? त्यांना दुस्वास करण्याची सवय होती. त्यातून स्वामीसुतही सुटले नाही. अक्कलकोटच्या काही सेवेकऱ्यांची पोटदुखी भोळ्या मनाच्या स्वामीसुतांच्या लक्षातही आली नव्हती, कारण ते आपल्या भावावस्थेत गुंग होते. असेल संचित तरी तुम्ही यावे, सुख तेची घ्यावे स्वामी नामी. पोट धरून या बोलावी तो मज, माझा स्वामी राज बालकासी. एरवी पामर अनाथ मी बाळ, बोलण्याचे बळ माझे नसे. म्हणून या तुम्हा देतो हा निरोप, चुकवावया खेळ स्वामी स्मरा. स्वामी सुत म्हणे संचित जोडेल, स्वामी नाम घोळ केली यासी. इतक्या निर्व्याज भावनेने ते स्वामी प्रचारक म्हणून वर्तत होते. स्वामी सुतांची स्पष्ट भूमिकाच होती की आपण हे स्वामी कृपेने स्वामी बळावर बोलतो आहे, त्यांच्या आज्ञेने हे कार्य सुरू झाले आहे. किंबहुना समस्त सृष्टीचे चलनवलन ज्या मूळ शक्तिबळे आहे ते श्री स्वामीच होत असे ते ठासून सांगत. स्वामीसुत महाराजांनी स्वतःकडे असा कर्ताभाव मुळीच घेतला नव्हता. श्री स्वामी महाराजांच्या भक्तीमध्ये ते इतके रंगून गेले होते की त्यांना स्वामीं वाचून काही सुचत नसे. ते स्वतः भजनप्रिय असल्याने महाराजांच्या अभंग रचना रचून त्यावर मनमुराद नृत्य करीत. सर्वांनी बेभान होऊन स्वामीनाम घ्यावे, श्रींसमोर दुडदुडा नाचावे असा त्यांचा आग्रह होता. महाराजांचे अज्ञ बालक म्हणून ते लीन भावाने वावरत. त्यांच्या ठाई मी काही करतो आहे अशी भावनाच उरलेली नव्हती. ते म्हणत, स्वामी माय बापा ऐसे आता करी, तुझ्या चरणांवरी चित्त राहो, तुझे हे स्वरूप दिसो दृष्टी पुढे, नाचवावे कुडे प्रेमरंगे. प्रेमरंग अंगी असो निरंतर, आणि तो भर भावभक्ती. स्वामी सुत म्हणे तुझ्या चरणांवरी, माथा ऐसा करी कृपावंता.
स्वामींसमोर येणारे सेवेकरी वा आर्तजीव हे खऱ्या भक्तिभावाने किती वागतात हे स्वामी सुतांसारख्या दृढ भक्ताला चांगलेच समजले होते. महाराजांच्या आसपास पोटार्थी जन फार जमले होते. श्री स्वामी महाराज त्यांना सावध करीत, पण साऱ्यांचे एकमेकांना सांभाळत जगणे बरे चालले होते. अशा लोकांसाठी स्वामी सूत सांगत आहेत, पोटासाठी केले काज तेथे कैसा स्वामी राज, अन्न मिळेना खायासी मग म्हणतो होऊ ऋषी. लोक म्हणती बुवा बुवा न कळे गुलामाचा कावा, ऐशी असी कैचा देव भुलला तो मूळचा ठाव. स्वामी सुत बरा भुका समर्थ नाम खातो फुका. स्वामी सूत हे समर्थचरणी रंगले होते. अन्य कशात त्यांना स्वारस्य नव्हते. पोटार्थी सेवेकरांना हे काही कळण्याच्या पलीकडचे होते. स्वामी सूत सांगत, तुम्ही कोणी तमाशाला जाऊ नये. तिथे जाऊन अर्धनारी पाहाल तर लवकरच यमपुरी जाल. तिथे यमाचे दास तुम्हाला नरकवास भोगण्यास लावतील. पुरुषही स्त्रीवेश धारण करून वावरू लागतील तर तेही जन्मोजन्मी अर्धनारी रूपात निपजतील. हे खेळ पाहून लोक दौलत उधळतील, पण अशा उद्योगांनी संकटाचाच सामना करावा लागेल. मग तुम्ही काय करावे तर महाराजांचा स्तव करा, त्यांना प्रेमभराने आळवा, महाराजांची भक्ती करा, स्वामीरायांचे भजन करा, त्यांच्यासमोर नाचा, त्यांची स्तुती करा. महाराजांना भक्तिभावाने स्तविले असता त्यांना ते फारच भावते. त्या दिवसात स्वामीसूत हे श्री स्वामी दर्शनार्थ अक्कलकोटात आले. तेव्हा महाराज खास बागेत बसले होते. गावाबाहेर एकीकडे जमलेल्या भक्तमेळ्याच्या दिशेने स्वामी सुतांनी धाव घेतली व आनंदभरात ते स्वामींचे भजन गात नाचू लागले. या त्यांच्या अनपेक्षित वावरण्यावेळी पायातील खडावा काढण्याचे देहभानही त्यांना उरले नव्हते. तसे नाचण्यामागे त्यांचा उद्देश काही अन्य नव्हता, ते समरसून स्वामींना अळवीत होते. ते दृश्य पाहून काही सेवेकऱ्यांनाही नामी संधी वाटली. स्वामी सुतांनी पायी खडावा घातल्याच कशा अशा भावनेने त्यांनी स्वामींकडे तक्रारीचा सूर चालविला. स्वामी सुतांनी पायी खडावा घालून नाचण्याविषयी आक्षेप घेतला. सुतांनी खडावा काढून नाचावे एवढाच हा मुद्दा असला पाहिजे होता. तसा करण्यासाठी स्वामी महाराजांनी होकार भरला, पण सेवेकरांनी या सूचनेचा अर्थ आपल्या पद्धतीनं काढला व भजन रंगात असताना पुढे होऊन स्वामी सुतांच्या पायातील खडावा बळजबरीने काढावयास लावला. भजन रंगाचा बेरंग करण्यात आला. स्वामींच्या प्रिय सुतांसाठी हा आघातच होता, अपमानच होता. एक प्रकारे सेवेकऱ्यांनी श्रींचाही अवमानच केला होता. भगवंताने जगण्यासाठी साऱ्या जीवांना मोकळीक दिली आहे, परंतु त्या जीवांनी संधी साधून उन्मत्तपणे वागावे ही त्यांची अधोगतीच नाही का?
बिल्वदल 42. महाराज जिथे जातील तिथे त्यांनी आपल्याला समवेतच ठेवावे. सुटेना जंजाळ आहे हो कठीण, स्वामी भक्तीविण काही नाही. स्वामी सूत हे एकदा अक्कलकोटात आले असता श्रींनी त्यांना सांगितले की अक्कलकोटची गादी तू सांभाळ, आम्ही उत्तर हिंदुस्थानात जातो. स्वामी सुतांनी याचा अर्थ असा घेतला की श्री स्वामीरायांचे हे निर्वाणीचे वचन होय, असे मत अनेक तत्कालीन ग्रंथकार व्यक्त करतात. जाती ज्ञातींचा वरचष्मा असलेल्या त्या काळच्या अक्कलकोटात श्री स्वामी गुरुवर्यांची गादी सांभाळून कार्य हाकणे ही सहज सोपी बाब नव्हती. शिवाय श्री स्वामी कृपेने सुपात्र बनल्यावरही स्वामी सुतांना स्वतःभोवती गुरुपदाचे वलय नको होते. त्यांची भूमिका सेवेकरी व अनुक्रमे दासगृहस्थ संन्यास भक्तीची होती. ऐवजी अक्कलकोट आता लक्षावधी भक्तांचे दुःख निवारण केंद्र बनले होते. परब्रह्ममूर्ती श्री स्वामी महाराज ज्या निर्लेप स्थितीत करता असूनही नामानिराळा अशा स्थितीत वावरत, त्यांच्या जागी इतर साधूने बसणे हे केवळ अशक्यप्राय होते. त्यात अंगात गुरुपदाचा किंचितही शिरकाव न झालेल्या स्वामी सुतांना अक्कलकोट गादी सांभाळण्याची उपाधी नकोच होती. श्री स्वामी आज्ञेने त्यांनी सर्वत्र स्वामी ध्वजा लावण्याचा बेलभंडार उचलला होता. त्या त्यांच्या पूर्वनियोजित भूमिकेला बदलण्याचा विचारही त्यांच्या मनाला पटणारा नव्हता. त्यात उत्तर हिंदुस्थानात जाण्याच्या श्रींच्या घोषणेने तर त्यांचा विरह स्वामीसुतांना सहन होण्यासारखा नव्हता. महाराज जिथे जातील तिथे त्यांनी आपल्याला समवेतच ठेवावे असे त्यांचे मत होते. वरील प्रसंगाने त्यांची घालमेल फारच झाली. त्याला अन्य एक गोष्ट कारणीभूत झाली. स्त्रींसमोर भजन गात भावावस्थेत डोलत असताना खास बागेत घडलेला तो विचित्र प्रसंग. पायात खडावा घालून नाचत असल्याचे पाहून काही अंतर्विरोधक सेवेकऱ्यांनी स्वामीसुतांना धक्काबुक्की केली. अशा लोकांच्या आसपास वावरणे हे मूळच्या अभिमानवृत्तीने राहणाऱ्या स्वामीसुतांसाठी असहनीय होते. खोटेपणा मुळीच सहन न करणे ही त्यांची देहाची मूळ प्रवृत्ती असल्याने विरोधकांचे हे असले विचित्र वागणे स्वामीसुतांच्या मनस्थितीला रुचले नाही. शिवाय त्यांना लोकांमध्ये मोठेपणा, त्याचे अधिपती होण्याची आस या पलीकडे ते गेलेले असल्यामुळे जिथे आपण चपखल बसत नाही तिथे येऊन इतरांच्या मनोउद्रेकाला आपण कारण ठरू असे होता कामा नये. त्यामुळे अक्कलकोटमध्ये वारंवार येण्याचा नित्यरिवाज त्यांनी थांबविला. स्वामीसुत जिथे असतील तिथे श्री स्वामी महाराज त्यांना सहज प्राप्त होते. यापुढे त्यासाठी आपण अक्कलकोटात आलेच पाहिजे अशी त्यांची मनोवस्था राहिलेली नव्हती. त्यांच्या अभंग रचनेतूनही त्यांचे पडसाद उमटत होते.
परंतु अक्कलकोटात न आल्याने सततचा विरह त्यांना सहन करावा लागला. जसजसे दिवस पुढे सरकत होते तसतसा त्यांना हा वियोग सहन होईना. याचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवरही झाला. त्यांच्यातील प्रतिभेने अभंगरचना करताना तर स्वतःबद्दल निर्वाणीचे बोल ऐकविण्यास सुरुवात केली. त्यांचा तो मनोविलाप त्यांच्या काही रचनातून स्पष्टपणे जाणवतो. ते आशयगर्भ विचार चिंतनीय आहेत, भक्तांसाठी मननीय आहेत. स्वामीसूत म्हणतात, श्री स्वामी पित्याने जर आपल्या बाळाला सोडले तर त्याचा प्रतिपाळ कोण करील, कोण सांभाळील त्याला? अशा जीवाला अख्ख्या पृथ्वीवर कुठे आसरा मिळेल? म्हणून दीनांवर कृपावंत होणाऱ्या हे स्वामीराया, या गरीबाला अंतर देऊ नका. या अडचणीतून आम्हाला तातडीने सोडवा. माय लेकराची ताटातूट झाली तर बाळ फारच कष्टी होते. कळपातून फिरताना हरिणीचे पाडस एकीकडे राहिले तर तो गरीब जीव इतस्ततः भटकत राहतो. स्वामीराया, आपणच माझे पिता असून तुम्ही भेटत नसल्यामुळे तुम्हाला शोधतो आहे. सदानकदा आता हीच व्यथा सतावते आहे रे अनंता. तू केव्हा भेटशील? पहा, मी आपल्या आठवणीने आता हंबरडा फोडतो आहे. पूर्वी जसे मला आपण पोटाशी धरले तसे आता अंगाशी कोंडून ठेवा. हा स्वामीसूत आता अत्यंत कष्टी झाला आहे, म्हणून आपले चरण दाखवावे, त्याला प्रेमभावाने मिठी मारू द्यावी. श्रीचरण हेच माझा विसावा आहेत. केव्हा पाहीन मी त्या देवा? अशी माझ्या जीवाची घालमेल चालली आहे. आपल्या भेटीविना बरेच दिवस झालेत. मला ते युग लोटल्याप्रमाणे वाटत आहे. आता इतरत्र कोठे ठाव घ्यावा? केव्हा पाहीन मी तुम्हाला? माझ्या जीवाचा विसावा असे आपुले चरण मला त्वरेने दावा. हे स्वामीराया, हा दीन असा जीव स्वरूपी लोचन लावून बसला आहे. हृदयांबरी आपुले दर्शन होऊ द्यावे. मी पामर आहे. आपण हृदय नांदत असला तरी तिथे तुमचे दर्शन कसे होईल हे आपणच सांगावे बापा दयाळा. घडोघडी माझा जीव कासावीस होत चालला आहे. हे श्री स्वामी देवराया, माझ्यासाठी तातडीने आपण धावून या. माझा प्राण अगदी कंठाशी आला आहे. हे जाणून त्वरेने धावून या हो जगजेठी. हा स्वामीसूत तुमचे लेकरू आहे. आपल्या बाळासाठी धावून या व दर्शन द्या. श्री स्वामी पिता हृदय जाणवतो पण दर्शन होईना. जिथे कुठे पाहतो तिथे तुम्हाला शोधतो. हा बाळ तुमचे वेडेपिसे झाले आहे. कोठवर तुमची वाट पाहू देवा. दीनानाथा, हे या अनाथाला आपणच स्पष्ट सांगावे. मला अंतर देऊ नका, मी मला धीर द्या, आपली भेट द्या. मी तुमची वाट पाहतो आहे की केव्हा तुम्ही मला स्वस्थतेने भेटाल. अशी कशी तू माझी आई? तुला माझी दया कशी येत नाही? बाळाला सोडून आई निघून गेली तर अशा लेकराची सोय कोण करील? तुमच्या चरणांचीच मला आस लागली आहे. आपणास भेटून सुखसंवादाच्या चार गोष्टी बोलाव्यात.
एकत्र दोघे बसून एकांतात भोजन करावे, पण आपण समवेत नसल्यामुळे अन्न हे विषतुल्य वाटते आहे. आपण दोघे एकत्र बसून भोजन करू तो सुदिन असेल. आपण भक्तांच्या कल्याणार्थ धावता, यावेळे कोठे गुंतून पडला आहात? मला भेटण्यास इतका उशीर का होत आहे? आपणास या बाळाचा विसर कसा पडला आहे? माझ्यावर दया करा व मला भेट द्या हो स्वामीराया. हा स्वामीसूत आपला दासानुदास आपली तीव्रतेने वाट पाहतो आहे. आज आपण श्रींची उपासना करतो व त्यांच्या प्रत्ययाने भारावून जातो. स्वामीसूत हे तर त्यांचे सूतच होते. श्रींचा त्यांना प्रत्यक्ष स्पर्श झालेला होता. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपला सूत म्हणून त्यांना पोटाशी धरले होते. स्वामी ध्वजा उभी करण्यासाठी श्रींनी त्यांना अधिकार देऊन मुंबई गादीसाठी मुकरर केले होते. त्यामुळे श्रींसाठी ते किती तळमळत असतील याची कल्पनाच केलेली बरी. त्यांच्या अभंग रचनातून ही मनाची ओढ तीव्रतेने प्रतीत होते. एके ठिकाणी स्वामीसूत म्हणतात, श्री स्वामींच्या मुखीचे उच्चिष्ट आणून द्या हो कुणी भक्तश्रेष्ठ. श्री स्वामींचा हा बाळ फार भुकेला आहे, त्याला स्वामी उच्चिष्ट देऊन तृप्त करा. आम्हाला तर या उच्चिष्टाचीच गोडी वाटते, म्हणून ते तातडीने पुरवा. अशा प्रकारे स्वामीसूत हे महाराजांच्या आठवणीने त्यांच्या कृपाप्राप्तीसाठी सेवेसाठी कासावीस झालेले दिसतात. असता नयन झाले कैसे अंध, म्हणून या पद मायाजळी. प्रापंचिक मोह सुटेना ज्या नरा, येऊन या खरा व्यर्थ जन्म. सुटेना जंजाळ आहे हो कठीण, स्वामी भक्ती विण काही नाही. स्वामी सुत म्हणे होऊ नका अंध, भक्तिभावे बोध करुनिया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.